Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मनपा आयुक्त यशवंत डांगे यांची अनोखी संकल्पना. शहरात प्रभाग निहाय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मदत कक्षाचा शुभारंभ. महिलांची होणारी धावपळ आणि आर्थिक लूट या मदत कक्षाच्या माध्यमातून थांबणार. महिलांचा मदत कक्षामध्ये नाव नोंदणीसाठी पुढाकार. जास्तीत जास्त लाभार्थी महिलांना लाडकी बहीण योजनेत समाविष्ट करण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत महापालिकेच्या माध्यमातून केडगाव रेणुकामाता मंदिर परिसर येथे कार्यान्वित करण्यात आलेल्या मदत केंद्राचा शुभारंभ जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते करण्यात आला. महापालिका आयुक्त यशवंत डांगे हे देखील शहरात सर्वाधिक लाभार्थी महिलांचा या योजनेत समावेश होण्यासाठी मनपाने शहरात सुरू केलेल्या सोळा केंद्रांवर लक्ष ठेवून आहेत. केडगावमध्ये विशेष मोहिमेत पहिल्याच दिवशी दोनशे अठ्ठावीस महिला लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात आली. या अभियानाच्या उद्घाटनाप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर सौरभ जोशी, स्थायीचे माजी सभापती मनोज कोतकर, प्रभाग अधिकारी अशोक साबळे, केडगाव प्रभाग अधिकारी नाना गोसावी, सुखदेव गुंड, प्रसिद्धी प्रमुख शशिकांत नजन, क्रीडा अधिकारी व्हिसेंट फिलिप्स, सुप्रिया घोगरे आदींसह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या जिल्हाव्यापी आपण कार्यक्रम घेत आहोत. त्यासाठी जिल्ह्याच्या प्रत्येक गावात, महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रामध्ये काल आणि आज आपण विशेष मोहीम जिल्हा प्रशासनाच्या वतीने राबवत आहोत. त्यामध्ये लोकांना एकत्रित करणे, त्यांचे अर्ज भरून घेणे, त्यांना काही शंका असतील तर त्याच्या निरसन करणे, जेणेकरून मॅक्झिमम लाभार्थी आपण या दोन दिवसात कव्हर करण्याचा प्रयत्न करतो आहोत. जरी हा मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत जरी असला तरी त्याच्या पंधरा जुलैपर्यंत आम्हाला मॅक्झिमम लाभार्थी या जिल्ह्याचे कव्हर करण्याचे एक आम्ही उद्दिष्ट स्वतःसाठी ठेवलेलं आहे. त्या दृष्टीने हा प्रकल्प हा दोन दिवसाचा आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये राबवतो. त्याचा आज शुभारंभ केडगावमध्ये झालेला आहे. अतिशय उत् उत्स्फूर्तपणे लोकांचा देखील या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवत आहेत. मी पर्सनली त्या ॲपवर काही प्रयत्न केला अर्ज भरायचा वगैरे. अर्ज ॲप हा खूप सुटसुटीत आहे, मात्र काही तांत्रिकदृष्ट्यामुळे थोडं विलंब होऊ शकतो. अतिशय सोपं आणि कोणीही त्यांच्या ॲप डाउनलोड करून भरण्या इतकं सोपं ॲप त्यांनी केलेलं आहे. राज्य शासनाच्या या योजनेचा सर्व पात्र लाभार्थ्यांनी, भगिनींनी लाभ घ्यावा ही माझी विनंती.
यशवंत डांगे, आयुक्त, अहमदनगर महापालिका. महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अहमदनगर मनपामार्फत अनेक प्रयत्न केले जात आहेत. यामध्ये आपण सोळा ठिकाणी मदत केंद्रे स्थापन केलेली आहेत आणि शहराच्या प्रत्येक भागामध्ये जाऊन आपण लाभार्थ्यांसाठी कॅम्प आयोजित करीत आहोत. या कॅम्पमध्ये आपण ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारतो आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज आपण त्यांचे सबमिट करून घेत आहोत. आणि ज्यांना हे शक्य नाही त्यांच्यासाठी अंगणवाडी सेविका त्यांच्या घरी सुद्धा जाणार आहेत. या व्यतिरिक्त ज्यांना अँड्रॉइड किंवा संगणकाचं ज्ञान आहे, मोबाईल हाताळण्याचं ज्ञान आहे, त्यांनी स्वतः ते लॉग इन करू शकतात आणि स्वतःचा फॉर्म स्वतः भरू शकतात. सर्व पात्र लाभार्थ्यांना माझे आव्हान आहे की आपण सर्वांनी या योजनेमध्ये भाग घेऊन आपण आपले फॉर्म, आपले निवेदन महापालिकेकडे सबमिट करावेत. सर्वसाधारणपणे आपण दहा जुलैपासून हा कार्यक्रम कम संपूर्णपणे एकतीस ऑगस्ट पर्यंत महानगरपालिकेमार्फत राबवत आहोत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.